तर नमस्कार मित्रांनो, मी शिवम पाटील आणि आज आपण पाखऱ्याची आणि किसनची एक सेपरेट व्हिडिओ बनवू आणि मस्त मोठी व्हिडिओ बनवू. समोर बघतो आपण महाराष्ट्र चॅम्पियन पाखऱ्या आज आपल्या किसन सोबत पळणार आहे. किसन आणि पाखऱ्या या शर्यत जमले ना आपली? काय नाव सोडलेला?
नाही, दुसऱ्याचं नाव होता, त्याच्यावर आपण फिरवलं.
आणि आज आपला किसन आणि पाखऱ्याच पळणार आहे ना? नक्की दादा. मित्रांनो, इथं आपला पाखऱ्या पाखऱ्या आलेला आहे आपला खालती आणि इथे आपला किसन आहे. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अजून कुठल्या नंदीची अशीच व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये 100% सांगा.